बघा, करीनाने 600 रुपयाची वस्तू 30% नफ्याने विकली तर तिला झालेला एकूण नफा किती सर? करीनाला 30% नफा झाला. किती टक्के? 30% नफा. याचा अर्थ 100ला 30 रुपये नफा या करीनाला प्रस्तुत व्यवहारात झाला. मग इथं हे 600 रुपये, 600 रुपयाची वस्तू आहे आणि या वस्तूवर करीनाने 600 रुपयाची वस्तू 30% नफ्याने विकली. मग इथं हे 600 अर्थात त्या वस्तूची किंमत, वस्तू 600 रुपयाची आहे म्हणून हे 600 इथं मांडा. याला गुणीला 30% मांडायचे कसे सर? तर इथं अंशस्थानी 30, छेदस्थानी 100. ओके, आता या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, उरलं काय तर 6 गुणीला हे 30, हा गुणाकार साहिंतिरी 18, त्यावर हे 0. प्रश्न, तिला झालेला एकूण नफा किती सर? लक्ष द्या मित्रांनो, तिला झालेला एकूण नफा बराबर 180 रुपये होय. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.